मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे नाम ही काफी आहे अशीच चर्चा सध्या देशाच्या राजकारणात एकच केंद्रबिंदू नाव आहे, ते म्हणजेच उद्धव ठाकरे यांचं. शिवसेना पक्षाचे तुकडे केले आणि शिवसेना पक्ष फोडत असताना भारतीय जनता पक्षाने सर्वतोपरी मदत केली. एवढंच नव्हे तर शिवसेना पक्षही Eknath Shinde यांच्या ताब्यात दिला. मात्र आता उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना जे आरोप केले होते ते आरोप आता पूर्ण खोटे ठरताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे राष्ट्रवादी पक्षासोबत गेल्यामुळे आणि अजित पवार आपला पक्ष संपवत असल्याच्या अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या. मात्र याच राष्ट्रवादीच्या पुढे आता लोळण घालताना शिंदे गट दिसतोय. निवडणुकीच्या तिकिटासाठी अढळराव पाटील यांची उमेदवारी अजित पवार यांच्या तिकिटावरती डिक्लेअर झालेले आहे. म्हणजेच ज्या आढळराव पाटलांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केले होते, राष्ट्रवादी पक्ष संपवतोय आपला पक्ष, मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे लक्ष देत नाही, आज त्याच राष्ट्रवादी पक्षाच्या पुढे शरणागती पत्करलेले. यावरून हेच सिद्ध होते मित्रांनो की शिंदेगट फुटला तेव्हा हिंदुत्व किंवा कोणतीही कारण पुढे नव्हते, ते होतं फक्त सत्ता आणि सत्तेच्या केंद्रबिंदू आपण राहावं यासाठीच उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष हिसकावून घेतलेला ह्या निवडणुकीच्या तोंडावरती सिद्ध होताना दिसतोय. भारतीय जनता पक्षाने शिंदे गटावर पूर्ण ताबा केलेला आहे, हे सुद्धा यावरून उघड होतोय का, हे आपण कमेंट करा. जय महाराष्ट्र.